श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या डोक्यावरती खूप कर्ज झालेलं असतं. आपलं ते घराचं कर्ज असू द्या किंवा व्यापाराचं, व्यवसायाचं किंवा इतर कोणत्या कामासाठी आपण कर्ज घेतलेलं असतं. पण काय होतं, त्या कर्जाची जी रक्कम आहे ती आपल्याकडनं दिली जात नाही. कारण का आपल्या घरामध्ये पैसा येत नाही आणि आला तरीही तो आपल्या घरासाठीच पुरत नाही. तर असं वाटतं मग हे कर्ज भरावं तरी कुठून. तर त्यासाठीच आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, बेलाच्या पानाचा हा जर उपाय तुम्ही केला तर कितीही मोठं कर्ज असू द्या, त्या कर्जातून आपल्याला मुक्तता मिळेल. कारण का आपण जे काही काम करतो, मग तुम्ही व्यापार करा, व्यवसाय करा, नोकरी करा, शेती करा, त्या प्रत्येक कामामध्ये तुला तुम्हाला यश मिळेल आणि त्यातून चांगल्या प्रकारे मोबदला आपल्याला मिळेल आणि त्या मोबदल्यातून म्हणजेच त्या पैशातून आपण आपलं जे काही कर्ज आहे तर ते फेडू शकू. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची आपण माहिती घेऊया. तर बेलाच्या पानाचा हा जो उपाय आहे तो तो तुम्हाला कोणत्याही सोमवारी करायचा आहे. आता भगवान शिवशंकर किंवा भगवान महादेव हे भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा लगेच प्रसन्न होत असतात आणि त्यांचा वार असतो सोमवार. आपण त्यांना महादेव म्हणतो, म्हणजेच काय, देवांचे देव महादेव, पशुपतीनाथ, सर्व पशु पक्षी प्राणी जीव जंतू भूत प्रेत पिशाच सर्वच त्यांची सेवा करत असतात, त्यांची उपासना करत असतात आणि त्यांच्या उपासनेने मनुष्याच्या जीवनातील सर्व अडचणी, सर्व दुःख दारिद्र्य, पैशांच्या अडचणी म्हणा, सर्वच अडचणी संपत असतात. आता जर आपण हा उपाय सोमवारच्या दिवशी केला तर त्यांची कृपा आपल्यावरती होते आणि प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतं आणि आपल्याला चांगल्या प्रकारे मोबदला मिळतो आणि त्या मोबदल्यातून आपल्या जीवनात असणारं जे काही कर्ज आहे तर ते कर्ज आपण फेडू शकू. उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची आपण माहिती घेऊया. काय करायचं आहे बघा, तुम्हाला या उपायासाठी पाच बेलाची पानं लागणार आहे. बेलाची पानं घेताना ते तुटलेली, फुटलेली, किडलेली अशी अजिबात नको, अखंड बेलाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. आणि बघा, जी बेलाची पानं असताना तर त्याला खूप लवकर कीड लागते आणि मग काय होतं की ते किडलेली किंवा तुट कुठेही तुटलेलं बेलाचं पान नको आहे हे लक्षात घ्या फक्त. तर अशा पद्धतीने तुम्हाला पाच बेलाची पानं घ्यायची आहे. पाच बेलाची पानं घेतल्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर बघा, तुम्हाला पंचामृत घ्यायचं आहे, त्यानंतर तांदूळ घ्यायचे आहेत, सर्व जे अभिषेकाचं सामान असतं तर ते सर्व तुम्हाला घ्यायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आपल्या आजूबाजूला जिथे कुठे भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तिथे आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची माहिती घ्या. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला प्रथम पाण्याने पंचामृतने परत पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांचं संपूर्ण पूजन तुम्हाला करून घ्यायचं आहे. संपूर्ण पूजन करून घेतल्यानंतर तुम्हाला आता ही पाच बेलाची पानं अर्पण करायची आहे. आता ही कशा पद्धतीने अर्पण करायची ते लक्षात घ्या. भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती संपूर्ण त्यांचं कुटुंब बसलेलं आहे. मग ते गणपती बाप्पा असू द्या, नाही तर भगवान कार्तिकेय, त्यांची मुलगी माता अशोक सुंदरी, त्यानंतर माता पार्वती आणि स्वतः भगवान शिवशंकर. तर ह्या पाच ठिकाणी तुम्हाला बेलाची पानं अर्पण करायची आहे. कशा पद्धतीने करायचं, त्याचा गुळगुळीत जो भाग असतो तर तो खालच्या साईडला आणि खरबुडा भाग हा वरच्या साईडला. तर प्रथम डाव्या साईडला गणपती बाप्पांच्या जागेवरती तुम्हाला प पान अर्पण करायचं आहे, तिथं थोडंसं पाणी अर्पण करायचं. उजव्या साईडला परत पान अर्पण करायचं, तिथे पाणी अर्पण करायचं. त्यानंतर मध्ये जिथून पाणी गळतं म्हणजे जी जलाधारी असते बघा, तर तिथे एक पान अर्पण करायचं, त्यावरती तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. आणि पाणी अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर माता पार्वतीचं हस्तकमल म्हणजेच कुठे भगवान शिवशंकरांचं शिवलिंग जिथे आहे ना, तर त्याचे खाली जे गोल भाग असतो तर ते माता पार्वतीचं हस्तकमल आहे, तर तिथे तुम्हाला हे पान अर्पण करायचं आहे, तिथे पाणी अर्पण करायचं. आणि पाचवं जे पान आहे तर ते भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि उरलेलं सर्व पाणी तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तुम्हाला पाच सोमवार करायचा आहे. पाच सोमवारमध्ये तुम्हाला जाणून येईल की तुम्ही जे कोणतं व्यापार करताय, व्यवसाय करताय, नोकरी करताय, शेती करताय, त्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. प्रत्येक ठिकाणी तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर त्या दूर झालेल्या असतील. आणि ज्यावेळेस आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं तर त्यावेळेस आपोआपच माता लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते. उपाय करत असताना जे पाणी तुम्ही वापरणार आहात तर ते आपल्या घरातलंच पाणी असावं. त्यामुळे सांगितलं की घरून जातानाच आपल्याला पाणी घेऊन जायचं आहे. एक दोन बॉटल भरूनच घेऊन जायच्या, जेणेकरून आपल्याला उपायासाठी अगदी व्यवस्थितपणे पाणी पुरेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, याचे रिझल्ट खूप छान आहे. हा उपाय जो आहे तर तो शिव महापुराणमधील कथेमधील हा उपाय आहे.
हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. नक्कीच जीवनातले जे काही अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे ते दूर होईल. भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.